मिरजेतील प्रभाग क्रमांक वीस मधील सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका शाळा नंबर सात मध्ये शनिवारी शाळेचा पहिला दिवस उत्साहात साजरा करण्यात आलाय. पंधरा जून रोजी शाळेचा पहिला दिवस असल्याने नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे पुष्पवृष्टी करत मोठ्या उत्साहाने स्वागत करण्यात आले. तर विद्यार्थिनींचे पाय कुंकवाच्या पाण्यामध्ये बुडवून पायाचे ठसे उमटवून सन्मानपूर्वक स्वागत या शाळेतील शिक्षकांनी तसेच या शाळेचे कर्ते करविता माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांनी केले. तर यामध्ये लहान विद्यार्थ्यांना गोडी लागावी म्हणून प्रमुख आकर्षण असे सेल्फी पॉईंट आणि मिकी माऊसचे वेषांतर करून विद्यार्थ्यांसोबत धमाल करण्यात आले. यानंतर सर्व नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना शाळेची सर्व माहिती देण्यात आले आणि नवीन विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देण्यात आले. तर यावर्षी या शाळेमध्ये त्रेसष्ट विद्यार्थ्यांनी नवीन प्रवेश घेतलाय. महापालिकेची ही एकमेव शाळा आहे. या शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश होत आहेत. यावेळी बोलताना योगेंद्र थोरात म्हणाले की, आम्ही महापालिका आयुक्त यांना भेटून सर्व शाळेची दर्जा वाढवण्यासाठी चर्चा केली. तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सुद्धा यासाठी मदत केली आणि लवकरच सर्व महापालिकेच्या शाळेचा दर्जा वाढावा ही इच्छा त्यांनी व्यक्त केली.
पंधरा जून शाळेचा पहिला दिवस. महानगरपालिकेच्या शाळांमध्ये आज नवीन मुलांचा पहिला दिवस असतो. आमच्या प्रभागातील शाळा नंबर सातमध्ये आज मला बोलवण्यात आलं होतं. शा सात नंबरच्या शाळेमध्ये आज जवळजवळ त्रेसष्ट मुलांनी नवीन प्रवेश घेतलेला आहे. अजून पण एक तीस ते चाळीस मुलं नवीन प्रवेश घेऊन येतील. अशा प्रकारे सात नंबर शाळा ही माझ्या मते महापालिका क्षेत्रातली सगळ्यात जास्त संख्या असलेली शाळा झालेली आहे. नवीन आयुक्त माननीय गुप्ता साहेब यांनी आम्ही परवाच त्यांना विनंती केलेली की आपल्या शाळा सुधारण्यासाठी प्रयत्न करण्यात यावा. तसेच नामदार सुरेशभाऊ खाडे साहेबांनी पण शाळा आपल्या प्रगतिशील व्हावे यासाठी लक्ष दिलेलं आहे. तेव्हा भविष्यात सर्व शाळा सात नंबर सारख्या शा सारख्या व्हाव्यात अशी माझी इच्छा आहे.